राहू दे आता, सोडा. कर. सर, आज काल देखील जे आहे ते रंग फेकलं गेलं होतं पुतळ्यावर आणि आज जे आहे ते रिपेअरिंगचं काम आणि बांधकामचं काम इथे सुरू आहे. काय सांगणार आहोत?
बांधकामाचं काम सुरू करायचं आहे, त्याच्यासाठी परवानगी घेतोय आपण. तातडीचं डागडुजी जी आहे ती आपण चालू केली आहे.
नेमकं काय काय केलं जाणार आहे तिथे सुरक्षासाठी?
ते रिपेअरिंगसाठी आपण ॲप्लिकेशन करून आमदार आहेत महेश सावंत, इथे विशाखा राऊत आहेत, अनिल देसाई खासदार आहेत. रिपेअरिंग काय करायची आणि कशी पुन्हा प्रोव्हिजन करायचं की हे होणार नाही, त्याप्रमाणे रिपेअरिंग केली जाईल.
मग काय काय लावलं जाणार आहे जेणेकरून हे
हे आता ते बसून ठरवतील आणि करतील. पुन्हा हे होणार नाही याची काळजी घेतली जाईल त्याच्यामध्ये. आणि आता फक्त ते जे काही पेंट बिंट पडले आहे ते पूर्ण रिमूव्ह करून त्याला पॉलिश केलं जाईल.
तुमचं नाव?
माझं नाव अजित कदम, शाखा.